श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव नेहमी आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती खरोखरच एखाद्यावरती होण्यासाठी देखील भाग्य असावे लागते, कारण श्री स्वामी समर्थ हे जगाचे चालक, मालक, पालक आहेत. आणि ते जेव्हा संपूर्ण या जीवसृष्टीमध्ये एखादं झाडाचं पानसुद्धा स्वामींच्या इच्छेशिवाय हालू शकत नाही आणि जिथे स्वामी आपल्याबरोबर असतील तिथे जर खरोखरच स्वामींचे अनुभव आपल्या ज्या भक्तांना आलेले आहेत तेव्हा तो भक्त खूप भाग्यवंत असतो, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची साथ त्या भक्तांना मिळालेली असते. आणि स्वामींची साथ भेटणं म्हणजे खरोखरच खूप मोठी गोष्ट आहे. आणि जेव्हा श्री स्वामी समर्थ हे दैवत जर आपल्याबरोबर असेल तेव्हा मात्र नेहमीच स्वामी आपल्या भक्तांना कोणत्याही संकटातून तारून नेत असतात, कारण स्वामी आईचं देखील रूप आहे, त्यामुळे हळवं मन आहे. आणि कधी कधी एखाद्या भक्ताने जर एखादी इच्छा प्रकट केली तर स्वामी आपल्या भक्तांची इच्छा ही लगेचच पूर्ण हे करतच असतात. सुरुवातीला स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर लगेचच अनुभव येतात असे नाही, काही भक्तांना पटकन अनुभव येतात तर काही भक्तांना अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु एकदा जर अनुभव यायला सुरुवात झाले तर स्वामी नेहमीच पावलोपावली आपल्या भक्तांना अनुभव हे देत असतात आणि आपल्या भक्तांचे संरक्षण हे नेहमीच करत असतात. तर खरोखरच स्वामींचे अनुभव प्रत्येक भक्तांना खूप सुंदर येत असतात. आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यात जे स्वामींचे चमत्कार लहान मोठे झालेले आहेत तर त्या आणि त्या स्वामी भक्त ताईंचे नाव हे सुनीता भारत गायकवाड आहे आणि त्या ताई या राहणाऱ्या वैभववाडी सुरक्षानगर येथील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींचे अनुभव झालेले आहेत, चला तर ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
हा.
अनुभव शेअर करायचा आहे.
हो ठीक. अनुभव घ्यायचा होता जरा.
बोला की.
ती कसं काय काय कराय काय म्हणजे कसं काय बोलायचं ते पण कळत नाही. कसं काय बोलायचं, काय बोलायचं?
आवाज येतोय पाठीमागून, जरा बाहेर येता का तुम्ही ताई?
काय काय?
बाहेर यावं, तिथून आवाज येतोय.
ए बोलू नका गे, बोलू नका, आवाज कमी करणार. हा बोला की.
अनुभव शेअर करायचा आहे का?
हो.
नाव सांगायचंय तुम्हाला?
काय काय?
नाव सांगायचंय का?
हा सांगते ना माझं नाव.
सांगा.
सुनीता भारत गायकवाड.
हा हा. कुठे राहता ते सांगायचं, जिल्हा तालुका का?
पत्ता धर्ग सांगा ते.
हं?
आपलं स्वामींचं हे करायचं.
हॅलो.
जिल्हा तालुका काय सांगायचंय?
पत्ता हाय बिराज.
हा.
वैदुवाडी सुरक्षा नगर.
हा हा. बरं बरं. ते कुठं आलं ताई?
इथं वैदुवाडी आहे ना, हडपसरच्या इकडंच आहे.
बरं बरं.
हा हा.
कसे आला ताई स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही?
हो हो.
कसे आला मी म्हंटल तुम्हाला?
हा.
तुम्ही जरा तिथून बाजूला होता का ताई? आवाज पाठीमाग रेकॉर्डिंग होतंय ना, मग आपण ऐकवतो दुसऱ्याला त्यावेळेस मग ही बाकीचा गोंधळ ऐकू येऊ नये ना.
हो बरोबर आहे. हा थांबा एक मिनिट. हा बोला की.
कसे आला तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये?
काय नाही, आता मला नाही झालं. आज एक जण इथं मैत्रीण होती माझी, बहीण आहे इथं.
हां.
मग बहीण जरा मला लय प्रॉब्लेम होत होते.
हां हां.
एमसीला लय म्हणजे लय प्रॉब्लेम, म्हणजे आता जीव द्यायचीच माझी पाळी आली पाक मला. मग माझी एक शेजारी बहीण आहे माझी, तिने मला काय म्हणली, बाया तुम्ही लय सारखं परेशान आहे म्हणली, तुम्ही स्वामींचं तरी चला मठामध्ये, तर तेवढं जीवाला तरी आराम होईल, डोकं शांत होईल, हे होईल.
हां. हां. हं. हां हां हां.
म्हणून मग मला तिच्या संग मी एक गुरुवारचं की गेले तरी मामी पण आहे इथे एक, ते मामीने ते त्यांनी करत होते.
हां. हां हां हां.
हो, त्यांनी सेवा करत होते स्वामींची. तर त्यांनी काय म्हणले, चला तुम्ही, तुम्हाला मी तिथं नेते.
हं.
असं एक दोघीनं मला त्या जागेवर नेलं होतं, मठामध्ये नेलं होतं.
हां हां.
नेल्यावर मग तर ते मामी काय म्हणले मला, म्हणले तुम्ही 11 गुरुवार करा, 11 गुरुवार करून स्वामींचे तिथे एक फळ व्हा आणि 11 गुरुवार अजिबात वर्षात सव्वा महिना अजिबात खाऊ नका.
हं. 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 हां हां.
तर मग मी ती व्रत केलं. केल्यावर मग मला थोडासा फरक पडला, परत थोडासा फरक पडला, म्हणजे डोकं शांत झालं, थोडंसं घरामध्ये शांतता लागली थोडीशी.
हां.
तर
हां हां.
मग तरी पण काय माझं राहिलंच नाही, राहिलं. मग मी शेवटी शेवटी ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यावर मग मी परत तरी पण माझा स्वामींवरती विश्वास लय मोठा होता, स्वामी माझं चांगलं करतात.
हां हां हां.
मग विश्वास होता म्हणलं मी ऑपरेशन तरी पण केलं.
हां.
ऑपरेशन केल्याबरोबर माझ्यापाशी ऑपरेशन करायच्या अगोदरपासून मी स्वामींनी जरा थोडंसं मला आशीर्वाद दिला, त्यांच्या आशीर्वादाने थोडं चांगलं झालं, थोडे पैसे बी माझ्यापाशी होते जवळ.
हं.
काय आणि ज्या दिवशी ऑपरेशन, ज्या दिवशी माझी ऑपरेशन ज्या दिवशी झालं त्यापासून लोक मला पैसे आणून द्यायला लागले.
हो.
असे हो आणून द्यायला लागले.
अरे वाह!
एक जण त्यांच्याकडे माझे पैसे होते तर त्यांनी 40,000 रुपये जवळजवळ ज्या दिवशी माझा डिस्चार्ज व्हायचा होता ते त्यांनी 40,000 रुपये माझे आणून दिले.
हां. अरे वाह!
वाटत नव्हतं की मला की होईल म्हणून, तर स्वामींच्या आशीर्वादाने झाले.
हां. हं.
असं आहे.
हां, हां. मग तुमचं ऑपरेशन कशाचं? पिशवी काढली का?
पिशवी काढली, हो पिशवी काढली माझी, म्हणजे माझी मरायचीच वेळ आली होती.
हां, हां. त्रास होत असेल ना त्याच्यामुळे?
हो. लय त्रास होत होता लय.
हं.
मग पर झाले माझ्या संग, म्हणजे असं होणार नव्हतं, पर त्या गोष्टी त्यांच्या आशीर्वादाने झाल्या.
हां, तुमचं कसं झालं ताई, तुम्हाला त्रास व्हायला लागल्यानंतर तुम्ही सेवेमध्ये आला ना हो.
हो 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 व्हायला लय वर्ष होत होता अगोदर, जवळ 7-8 वर्ष होत होता अगोदर त्रास.
हं.
मग स्वामींच्या सेवेमध्ये मला असं एक दोघी जणांनी मला थोडंसं सांगितलं काय, मग मी ही त्यांची सेवा केली.
हं.
आता मी सगळ्यातून मुक्त आहे.
अरे आता नाही ना कशाचा त्रास?
मग त्यांचा आशीर्वाद. आता कुठला काही त्रास नाही, काय नाही, काय नाही. जरा थोडं थोडं टेन्शन येतं, ती पण असं माझं म्हणणं आहे की ती पण
हळूहळू होतं कमी ताई.
हो.
घरी सेवा काय काय करता तुम्ही?
आणि मग ती सेवाचंच मला विचारायचं होतं, दुसरं काही नाही मॅडम.
हां, हां, हां.
आता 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 सध्या बी ऐका ना, आता सध्या बी माझे 11 गुरुवार चालू आहेत आता सध्या.
हां, हां.
11 गुरुवार चालू आहेत.
हं.
काय आता माझा आजचा 8वा गुरुवार आहे.
हं, हं.
हां, 8वा गुरुवार. तर सेवा म्हणजे कशी करायची काय, म्हणजे ह्याच्यातनं मला अनुभव जरा.
तुम्हाला वाचता वगैरे येतं ना?
नाही येत, वाचता तर येत नाही, म्हणून तर मग मी तुम्हाला लगेच फोन लावला ना रात्री.
हां, हां. मग काही नाही ताई, हरकत नाही. आपलं नामस्मरण आणि तारक मंत्र ऐकायचा आणि पाठ करून घ्यायचा ऐकून ऐकून आणि दिवसभर नामस्मरण करायचं.
हो हो
संध्याकाळी, सकाळ काय जमेल तेवढ्या माळी, मग काय तुम्हाला वाटेल 11 माळी, 21 माळी, तर त्या पद्धतीने जप करत राहायचं ताई.
हो 11 रोजचा ऐका ना, रोजचा माझा 21 माळ्याचा आहे जप.
आहे ना?
हो, रोजचा 21 माळ्याचा जो मी जप करते.
हां, हां.
6 वाजता, 6 वाजता मी माझी तयारीच असते रोज.
हां.
म्हणजे ही आता उरत चालू आहे ना 11 गुरुवार, मग 11 गुरुवारी मी 11 पोरं जेवाय घालून, असं माझी एक इच्छा आहे.
हो, चालतं ना तसं तुमचं.
हो
जेव्हा तुम्ही 11 गुरुवार करतो म्हटलाय ना?
हो हो, चालूच आहेत आता सध्या.
हो, मग 11 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर घालायचं. मुलं जेवाय घातली तरी चालतात किंवा एक जोडपं नवरा बायकोचं जेवाय घातलं तरी चालतं.
हां हां हां.
मंदिरात काही दान केलं तरी पण चालतं. जसं तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने करा.
हो
आणि आता वाचता येत नाही म्हणून तारक मंत्र वगैरे सतत ऐकायचा, मग पाठ होऊन जातो.
हो
तारक मंत्र पाठ झाला की आपला तारक मंत्र म्हणायचा आणि जरी समजा आता जरी येत नसेल तर मोबाईल लावून द्यायचा आणि त्याच्याबरोबर म्हणत राहायचं ताई.
होय.
हं. आणि नामस्मरण मात्र करत राहायचं दिवसभर पण आपलं काम करत करत आपलं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हो हो, असतंय सारखं तर 24 तास तोंडामध्ये तीच असतंय.
हां, हां, हां.
पण तरी पण म्हणलं काय दुसरं म्हणजे काय वेगळं काय अजून असली त्यांची जर म्हणजे सेवा.
हो ना, मग सेवा ताई भरपूर आहेत, पण ती वाचायच्या आहेत ना हो.
हो, मग ते तर वाचता तर येत नाही हो त्याच्यात, म्हणूनच रात्री मी तुम्हाला फोन लावला. तर वाचता तर येत नाही मला. मी तुमचं जरा रात्री ते ऐकलं मी रात्री जरा मोबाईलमध्ये, जरा थोडी समाधान झाल्यासारखी झाली मला रात्रीपासून.
हां, हां, हां.
माझी 2 दिवस झाली तब्येत जरा थोडी खराब आहे.
म्हणजे बरं वाटत नाही जरा थोडंसं.
हां. हां.
म्हणजे काम काम मी कामाला, मी कॉर्पोरेशनमध्ये कामाला, माझं काम बिम झालं ना, माझं तब्येत जरा 2-3 दिवस तब्येत माझी डाऊन झाली.
हां, हां, हां.
तर मग रात्री मला लयच कसतरी होत होतं.
हां, हां.
मग मी रात्री 6 वाजता मी दुकानामध्ये गेले, माझे म्हणजे दुकान आहे माझं इथं छोटंसं, त्याच्या मग तिथं मी 6 वाजल्यापासून मी जप करत करत जर ती जर ऐकत होते तुमचे, तर मग तुमचं पण ऐकलं मी, जरा माझ्या डोक्यात जरा बसलं, मग चांगलं वाटलं जरा थोडंसं, म्हणजे असं दुखणं गेल्यासारखं पण वाटलं मला.
हां, हां. हां. अरे वाह!
हो हो, चांगलं वाटलं. म्हणजे मी तीच ऐकत होती 11 वाजेपर्यंत रात्री.
हां, हां, हां.
आणि मी तुमचा त्याच्यावर नंबर दिसल्यावर मग मी नंबर एक पोरापोर घेतलं बोलवून, नंबर घेतला, मग फोन लावला, तर तुमचा मोबाईल उचलला नाही.
हां, हां, हां.
तर म्हणलं लावतील मॅडम, लावला, बरं झालं, thank you सांगितल्याबद्दल.
हां, हां.
जरी काय असलं अजून संदेश काय स्वामींची पूजेचा तरी पण असलं तर सांगत जा, मला लिहिता वाचता येत नाही, जरा अडाणी आहे मी.
हां, हां, हां.
हो.
नाही काय हरकत नाही ताई. पूजा तुम्ही ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीनेच करत राहायचं. आपण बाकीच्या देवांची करतो ना त्या पद्धतीनेच करत राहायचं. आपला नैवेद्य काय घरामध्ये जे बनलेलं आहे ते दाखवायचं, स्वामींना नैवेद्य द्यायचा हे असं.
हां. आरती आता ऐका ना, आरती जर गुरुवारची केली तरी पण चालते आपल्या घरामध्ये.
ये हो हो चालतंय.
म्हणजे मी ऐका ना, मी घरामध्ये सुद्धा मूर्ती छोटीशी आणलेली आहे. मी पहिल्यांदा पहिल्यांदा जे जेव्हा त्या मामींनी सांगितलं का मला, पहिल्यांदा मी 11 गुरुवार करून 11 पोरं जेवण घालून मी एक मूर्ती आणलेली आहे छोटीशी घरामध्ये.
हं. हं, हं.
तिची सेवा कशी करायची हे विचारते मी तुम्हाला.
सेवाला ज्या पद्धतीने तुम्ही मूर्तीला आंघोळ वगैरे घालता ना, तर मग आंघोळ घालत असताना मग आपलं श्री स्वामी समर्थ जप चालू ठेवायचा आणि गुरुवारची वगैरे मग आपलं वाटलं दुधाने वगैरे घालायचे आंघोळ, दुधाने, नंतर पाण्याने, कधी पंचामृताने घालायची, कधी गोमूत्राने घालायची.
हो. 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 ठीक आहे.
अशा पद्धतीने घालत राहते. म्हणजे ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय, कधी कोणी तुपाने घालतं, कधी दुधाने घालतं, कोण दही दुधाने घालतं, कोण पंचामृताने घालतं, कधी कोण ह्याने गोमूत्राने घालतं. ज्या ज्या पद्धतीने जशी शक्य होईल त्या त्या पद्धतीने घालत राहायचं.
हो.
अत्तर वगैरे लावायची, अष्टीगंध लावायचं. स्वामींना काय जेवढं आपण सेवा करू तेवढी कमीच आहे ना हो.
तुम्हीच आहे, हो खरं आहे. पण त्यांची ही बी तेवढी आहे की <laughs> आहे का नाही?
हो.
स्वामींची जरा थोडंसं वेगळंच आहे.
कशीही ताई, कशीही सेवा केली ना तरी सुद्धा स्वामी प्रसन्न होतात ताई.
हो तरी
फक्त सेवा करताना.
होतात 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 मॅडम, मला लय अनुभव आलाय. म्हणजे एवढ्या 2 वर्षामध्ये आहे ना, मी वशाट कसलंच खात नाही मॅडम. मी त्याच्यासाठी वशाट आहे ना सगळं सोडून दिलं.
हा हा. हा हा. अरे वा, छान झालं.
तसलं 2 वर्ष मी कसलंच वशाट खात नाही.
हम्म हम्म हम्म.
असं बोंबील मासे, मटण मासे म्हणजे असं काहीच खात नाही.
हा हा हा.
हो, त्यांनी मला चांगलं माणसात बसवलं, चांगलं म्हणजे आशीर्वाद दिलेला आहे चांगला.
होय, स्वामींचीच कृपा असते ताई.
स्वामींचीच कृपा आहे. हो.
स्वामी करून घेत असतात, आपण फक्त कारण मात्र असतो.
हो खरं आहे.
खूप.
आता तुम्ही आता सध्या राहायला कुठे आहे मॅडम?
मी सातारा जिल्ह्यात आहे.
सातारा जिल्ह्यात आहे होय.
हम्म.
तुमचे संदेश रात्री जे लय छान होते, मला लय आवडले. माझं दुखणंच पळून गेलं मॅडम कुठं.
जादूच झाली हं.
हो. हो.
स्वामींनी त्याच्यासाठी तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचवला असेल ताई.
पोहोचवला, बरोबर पोहोचवला. हा. आणि 3 वेळा ऐकला मी.
हा हा हा.
3 वेळा ऐकला. माझे एकदम म्हणजे एकदम माझ्या मनामध्ये आहे ना असं वाटलं की मला कोणतरी असं येऊन बोलूनच गेलं असं वाटलं.
अरे वा.
झोप छान लागली मस्त.
हा हा.
हो.
स्वामींची काहीतरी तुम्हाला त्रास होत होता ना, म्हणून स्वामींनी तुमच्यापर्यंत
हो, होत होता खरंच लय होत होता.
पोहोचवलं. कारण स्वामींचं कार्य म्हणजे त्यांचं कधी काय कोणतं नियोजन असतं कोणी सांगू शकत नाही ना हो ताई.
हो, बरोबर आहे. चालतंय.
अनुभव शेअर करते मी.
हो हो.
हा, चला ठेवू का?
शेअर करा मॅडम, शेअर करा माझं पण हे.
हो हो, शेअर करते ना.
हो करा. Thank you बरं का मॅडम.
हा हा.
लावत जा जावा फोन कधी पण.
हो हो, चालेल चालेल.
ठीक आहे.
हां चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हा सर्वांना ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. मला तर या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तर खरोखरच खूप सुंदर अनुभव होता. तुम्हाला जर एखादा अनुभव स्वामींचा आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा मात्र स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळत असते. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता पुढील कार्य तुमचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र सदैव करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.